टाकू टमाटर शेंगदाणा मरू दे ना अजून. बाजू नाश्ता आणलेला आहे आणि खायची सुरुवात आहे दोघांच केलेली आहे.
तुने बी केले, तुने धंदा बी खपवला.
नाही, माझा ग्लासच आहे तो ना.
बस.
बस
आणि काय टाकलं दीदी?
शेंगदाणा
शेंगदाणा टाकला. आई आई अजून खाऊ खाऊ खाल्ले आम्ही दीदी.
अजून काय खाऊ? जोरान बोल.
हा बघायचं व्हॉट्सअपला किती वाटलं, एवढं वाटलं, अशी गड्डी वाढवलं एवढे.
किती वडवले?
काय ध्रुवणी चप्पल बघा उलटी घातले. ती पावडर लावली, सावरा गोरा झाला.
लावली बघ राखाडी
राखडी. मला इथं बंटी मामा सोडायला आणि बघू शकता आम्ही कसे बसले.
जागा पण नाही आम्हाला.
सो हे गाईज, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे रक्षाबंधन. तर आता आम्ही चाललो आहोत मामांच्या तर पहिला आणि दीदीचा संध्याकाळी येणार आहे. सो विराजला संध्याकाळी सोडू. मम्मी आणि मी चालले, पप्पा गेले आणि बाहेर फिरायला. जस्ट आम्ही पोचलेलो आहेत मामांच्या तर आणि मस्त जंगलांशी आम्ही चाललेलो आहेत, कारण की मामा त्यांचा घर आता तिकडे जंगलान.
चांगला.
बघा झारा विरा कोसळली, आता यांशी जायला लागेल. चिखल बघ किती. चल चल तू मागे बढो, हम तुम्हारे साथ है. म्हणजे तर आलेलो आहे जस्ट आणि राखी बांधते मम्मी. ए मागं बघ. इथं दुसऱ्या मामांच्या पण आलेलो आणि गावाने यायचं होता म्हणून स्कूटी घेऊन आलो डायरेक्ट. चला स्कूटी इथे ठेवले. चला आता जाऊ घरी. बघा यांचा फोटोशूट चालू आहे इथं.
तुम्ही त्यालाच बनवायला पाहिजे.
या माणसाची तीन वाजल्यापासून वाट बघतात, तीन वाजल्यापासून. किती पावडर लावली?
लावली ही बघ राखाडी.
सावरा गोरा झाला. राखडी.
लाकारी.
ओम तू कैसा है? ओम आमचा लय बारीक झाला गाईस. का सांग का तू आजारी होतास? आमच्या इथं येते वस्तीला का?
काय पाहिजे आता फोटो? नाही, फोटो ना काढला.
आ?
तुझी आला मोठी ना.
आयुष्मान भव.
पैसे नाही ऑनलाईन ऑनलाईन
बारकी बाहेर राहिली
थोडासा पण ओपन ना केला.
पाठवलेलं मस्त आहे की पैसे पाठवले ऑनलाईन तुला मेसेजवर.
हो का?
हां बघायचं व्हॉट्सअपला किती पाठवले एवढं पाठवलं अशी गड्डी पाठवलं एवढे.
किती वाढवल्यान? किती वाढवल्यान?
हां तो रावणाचा नाही का रावण हसते हा हा हे काय
मग ते काराचं कसं?
माहिती.
भेटून पैसे तसं पाठवले.
मग काराचं कसं?
तसं तुम्ही करा, तुम्ही डोलं बंद करून कसं करायचं
बँकेशी
चल. आम्हाला इथं बंटी मामा सोडायला आणि बघू शकता आम्ही कसे बसले.
जागा पण नाही आम्हाला.
जागा पण ना बसायला इकडे. बंटी मामा कुठे बसले? जस्ट घरी आलेले आहेत. हे बघू शकता.
हवा नको बघू बाहेरची. चल चल.
हवा ना कौशी हिलविल तर बाबा.
कशी आहेस?
मस्त तू
आम्हाला सर्व झाले.
मस्त. मी कशी दिसत?
भारी.
हा.
लिसा बघा, लिसा, लिसा, ओ लिसा.
तो आता आम्ही विराजला वगैरे राख्या बांधल्या, धैर्य सांचे आणि प्रभात सांचे. नाश्ता आणलेला आहे आणि खायची सुरुवात आहे दोघांच केलेली आहे.
तुने बी केले, तुने थंडा बी खपवला.
नाही, माझा ग्लासच नाही तो.
पाहुण्यानं आणले पण मीच खातो.
<laughs> आमचा एक भाऊच गेला मामांची तर
एकच आहे.
नाश्ता एकच आहे.
आ.
आ. काय झालं?
धैर्य झालं.
आता आम्ही निघालो ध्रुव सांचे जायला आणि चला आता तिथे गेल्यावर बघूया काय ध्रुवची मज्जा मस्ती आहे. काय ध्रुव बघू शकता किती खुश झालेला आहे. आम्ही ध्रुव आम्ही आलो. बोल काहीतरी बोल, काय बोल बोल.
बनवशी. बाबा गाडी कुठं चालली?
हा कुठं चालली आता? तुमच्याच येतो आम्ही.
हो का का
आम्हाला ध्रुव न्यायला आलेला, आम्ही रिक्षा केलती तिकडूनच तर आलो.
आलो आलो निघले येऊ ध्रुव पण भेटा.
हाय कर.
चप्पल कशी घातली?
काय ध्रुवने चप्पल बघा उलटी घातले. ध्रुव काय आहे या? ध्रुव एवढी घाईमध्ये न्यायला आलता बघ आपल्याला. आता आम्ही चाललो ध्रुवला राखी आणायला, कारण की त्याला भावल्यांची कार्टूनवाली राखी पाहिजे. त्याला मज्जा बघ किती आली. ध्रुव काय लागल ना तुला कार्टूनवाली राखी पाहिजे ना? हम्म त्याला मज्जा जाम आले. कुठली घेतली ध्रुव? कुठली घेतली दाखव. बघा ध्रुवला ही घेतलेली आहे. सगळ्यांना राख्या वगैरे बांधून झालेल्या आहेत आणि आता जेवायचा टाइम झालाय म्हणून घेतले आम्ही आता. म्हणजे भजी करायला घेतल्या नाही तर आणि आता भजी झाले मस्तपैकी जेवायला बसू. आणि आज आम्ही काकांच्यातच वस्तीला आहेत, दीदीच्या आणि काकूच्या गप्पा गोष्टी चालू आहेत. इकडे भजी करायला घेतल्या काकूने मस्तपैकी मटर पनीर बनवलेली आहे. इकडे भात भाजी वरण बिरण सगळं रेडी आहे.
आणते तसा.
गाईज इकडे बघू शकता याने लगेच राखी तोडलेली आहे. दाखव कशी तोडलीस तुम्ही.
अशी
ती कार बाहेर. अजून
झालं जास्त माग टेकल.
बस ठेव आता, लावते.
ए क्या था ध्रुव?
आता ठेवू मग त्याच्यान.
बॅक मध्ये
ध्रुव
त्या टीचर सांगतात ना तसं नाही बसव. त्या टीचर सांगतात याच्या मनाने कुठं पण बसल आणि पोरा पोरा बघतात नाही ग माग
मग शाळेत जाऊ.
ध्रुव ध्रुव, ही तुझी कुणी बांधली?
बघ.
ही कुणी बांधली?
आता यो बटन दाबत
हा बटन दाबल. ही कुणी बांधली सांग. नाही सांगायचं, आम्ही जाऊ घरी. बाबा हम्म.
गाववालीच दिसते ती पोर.
ही कुणी बांधली? ही
या दिदीनी ना र,
ही कुणी बांधली सांग ही.
या दिदीनी का तुझी राखी दाखव पेंटिंग केलेली.
नाही.
आमची सकाळ झालेली आहे आणि आता मस्तपैकी आम्ही घेतले कांदे पोहे बनवायला. आमची दीदी नुसती लागते. आणि ध्रुव बघू शकतो.
आई अजून खाऊ खाऊ घाले आंघोळीच्या दीदी, खाऊ घाले आंघोळीचे दीदी.
अजून काय खाऊ? जोरान बोल. खाऊ खायला या असं सांगतोय तो. आणि आम्ही आता बोल कांदे पोहे बनवतो.
आता आम्ही कांदे पोळी बनवत आहोत.
हम्म. तू खाशील नक्की?
नक्की.
तू बनवशील?
आता तुम्ही काय करता?
तुम्ही काय करता?
आज तुम्ही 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 फोटो कसं ठेवले इथं?
कसं ठेवले सांग
आता चल
कसं?
चल.
गाईज मी मिक्सर व मोबाईल ठेवले ना, म्हणून तर फक्त फोटो कसा ठेवले तुम्ही इथं. मारू तुला. तुझी आंघोळ झाली का अजून?
अरे खोट्या.
मग घ्यायचे फोन घ्यायचे
कशाला कशाला?
बाबा गॉगल
चला आता आम्ही मस्त कांदे पोहे बनवतो, नाश्ता करू आणि आम्ही जाऊ घरी. हम्म, तू येणार आहे?
आणि घे म्हणा. आता आम्ही कांदे नाश्ता नाश्ता करून जाऊ आता आम्ही घरी,
कोणच्या घरी?
दीदींच्या घरी.
त्या दिदींच्या घरी येणार आहे, म्हणजे आमच्या घरी येणार आहे. येणार आहे नक्की?
नक्की.
बघू ना. चल मग बाय बाय बोल. Bye bye.
Bye bye.
या नाश्ता करायला.
नाश्ता करायला.
हम्म, चला उतरा आता. बेरा कांदा पोहे बनवतो तर बघासाठी पण कसं उभं राहिलं.
अगं
काय <laughs> काय?
मला वाटलं टेबल आहे.
काय दीदी
आता काय चाललंय ते आता त्यालाच माहिती.
काय दीदी
थांब रे.
अंग नाही करत नाही.
का मग तुला काय पाहिजे? कांदे पोहे खायचे ना? हम्म तुला कांदे पोहे खायचे म्हणून आंघोळ नाही करायची का?
काय करतोय?
कांदे पोहे बनवते
अरे किती मारलं तुला.
का? टाकू का?
आणि पण
टाका
थांब ना, बघ ग.
टाका शेंगदाणे.
हा
बस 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 झालं.
बस टाकू.
हम्म. नको, बस बस ना,
बस.
बस.
आणि काय टाकलं दीदी?
शेंगदाणे
शेंगदाणा टाकला.
पडशील. कसा उभा आहे बघ.
आबाय.
ठेवू ना तो, ठेव ठेव.
सर तिकडे
बाजू. चल आंघोळ करतो ना.
मी चहा घेता.
हा घ्या. बस झालंय का शेंगदाणे एवढं मारू टाकू या, टाकू टमाटर. शेंगदाणे मरू दे ना अजून. ध्रुव काय चाललंय तुझा? आंघोळ कर जा.
तो गॅसला चहा ठेवला.
अरे मी बंद केला. त्याच्यावर ठेवा. दे ते जास्त झालं.
आता आपण काय म्हणत आहोत आता?
काय व्हिडिओ बनवता?
आणि इथे ठेवते तो.
नको. मिक्सर मिक्सर मिक्सरचा भांडं चालले. शायनिंग मारते तू.
आलं बंद करायचं म्हणजे दीदी
बघा यांनी टमाटर कापलेलं आहे आणि इथे आमचं कांदे पोहे पण रेडी आहे.
अरे आता मी मी कापते आता आता यो यो.
काय काप.
कांदा पोळी खातोय. हा मस्त बनवले बघते.
काय
कांदे पोळी मस्त बनवले बघते.
मस्त बनवलंय. मी आता या खाल्ले गोल आहे का तुझ्या?
बघ कांदे.
काय पडले?
कांदा पोहे कुणी बनवलं विचार.
कुणी
कांदा पोहे कुणी बनवलं?
कोणी बनवलंय
अरे बघ कोणी बनवलं?
बघी? कुणी बनवलंय? कुणी
तू सांग कुणी बनवलं?
चल आंघोळ कर.
किती
नाही थांबा, कांदा पोहे बघू दे कुणी बनवलं.
हा.
कुणी बनवलं बघू.
हे बघ.
अरे वा वा वा, मस्त. म्हणा
अरे तिथं एक हा आहे
खाऊ मी तुला.
कुणी बनवलं सांग.
किती.
तुम्ही बनवलं ना?
याने बनवलं.
मग
खाऊ का?
अ, तो टोमॅटो कापले ना तो खाजा.
टॅमॅटो पण कापला यानेच.
याने कापला.
बघ जा.
मग
भलट्या कशा केल्या बघ जा. बघू कसं कापले.
जा.
खाऊन घे लवकर लगेच.
आता मस्तपैकी कांदे पोहे खाऊन घेतो.
या खाल्लं बघू.
या कांदा पोहे खायला.
हॅलो, हो निघली.
याचं बघ काय चाललंय.
आ कुठं आहेस तुम्ही? गाडी आणता?
गाईज आम्ही आता निघालो घरी जायला आणि थोडासा या घ्यायचं आहे सामान विमान, तर जाऊ. गणपतींचे सामान तयारी बाकी आहे थोडी, ती घेऊ. चलो.
हॅलो
चप्पल बघ उलटी ठेवली. आम्ही चाललो आता घरी. चलो. आणि यो बघा इकडं इकडं चालू चालले. ए काय
हॅलो, हा बोला.
इकडे ध्रुव इकडे बोला. मी आता घरी चाललो.
आता आम्ही घरी चाललो.
Bye bye.
Bye bye.